हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता. तुम्हाला माहिती आहे का झारखंड, उत्तराखंड, तेलंगणा हे राज्य कसे तयार झाले? चला तर पाहूया एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. झारखंड हा पूर्वी बिहारचा भाग होता. त्यानंतर येथील लोकांनी वेगळी संस्कृती आणि ओळख लक्षात घेऊन स्वतंत्र राज्याची मागणी केली. त्यानंतर दोन हजार साली भारताने संसदेत कायदा करून बिहारचे विभाजन केले आणि झारखंड हे नवीन राज्य तयार केले. छत्तीसगड हा पूर्वी मध्य प्रदेशचा भाग होता, पण येथील लोकांची स्वतंत्र राज्याची मागणी खूप काळापासून चालू होती आणि शेवटी दोन हजार मध्येच मध्य प्रदेशचे विभाग विभाजन करून छत्तीसगड हे नवीन राज्य तयार झाले. उत्तराखंड हा प्रदेश हिमालयाच्या पायथ्याशी असल्यामुळे याची वेगळीच भौगोलिक आणि सांस्कृतिक ओळख होती. त्यानंतर दोन हजार साली उत्तर प्रदेशाचे विभाजन करून उत्तरांचल हे नवीन राज्य तयार करण्यात आले आणि दोन हजार सात मध्ये उत्तरांचल उत्तरांचलचे उत्तराखंड असे नाव बदलण्यात आले. आंध्र प्रदेशातून लोकांनी स्वतंत्र राज्य राज्याची मागणी करताना खूप मोठी चळवळ उभा केली आणि दोन हजार चौदा मध्ये आंध्र प्रदेशाचे विभाजन होऊन तेलंगणा हे एक नवीन राज्य तयार करण्यात आले. चला तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि जर असेच अपडेट डेली हवे असतील तर माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.